क्रिकेट
मस्त एकदम.
होय,
हो, क्रिकेट तर मस्त.
छान खेळता तुम्ही क्रिकेट.
अरे मग.
अहो मी व्हिडिओ घ्यावा म्हणले, कारण ते थोडंसं घेतले, ते भैया आले म्हणून बंदच केले मी, लाजून मध्येच आले.
काय नाही, काय नाही.
छान आहे ना खेळायचं?
खेळलो आज बरेच दिवसापासून, बरेच दिवसांनी खेळलो.
तुम्हाला आवडते ना खेळायला?
मग आवडता खेळ क्रिकेट.
केस असं का केलं?
अगं ते घाम म्हणा वाकडे तिकडे झाले मला.
पळलो का जास्त?
पळलो म्हणजे ताणवलं पोरावला बारकं बारकं सगळं. नाही, मजा आली. पहिला दिवस होता म्हणून घामाघूम घामाघूम झालो.
मोबाईल ठेवा साईडला थोडं. आता उद्या पण जाणार?
बघू उद्या तर उद्या.
हम्म.
उद्या काही काम नसलं तर जायचं.
तेवढं ढिरी पण जाईल ना. हे कशी आहे गणपती सारखी.
थोडं नाही काय, लय नाही.
हा, लय नाही.
कुठं जास्त आहे का बघ.
हात पाय बारीक व्हायला लागले आणि ढेरग यायला लागले जास्त.
मग त्याला डायटिंग म्हणजे डायटिंग करतो मी, डायटिंग.
हा, डायटिंग.
भात खातो, चपाती खातो, भाकरी खातो, सगळं खातो.
मग आताच येते वेळेस परत समोसा आणलेत अजून. ह्यांची डायटिंग बघा.
प्लस समोसा डायटिंग. अगं तसं नसते ते, पोटभर खाओ.
मग डायटिंग करावं.
मग ज्याचा पोट तो शेठ म्हणे.
हम्म.
मग ज्याचं पोट नाही तो ज्या जिसका ज्याचं पोट नाही तो बेकार पोट असं असं असतं.
काही बी बोलू नका, ते टॉवेल ना घाम पुसून घ्या.
तुला नाही कळत ते, राहू दे.
घाणेरडे काय पण बोलत.
जा मेरे वास्ते पाणी लेके आ, ठंडा चिल्ड मार के जा.
माझी तब्येत बरी नाही ना.
अरे मग काय पाणी बी आणून देणार नाही काय? जाओ पाणी लेके आओ मेरे वास्ते, ठंडा ठंडा पाणी. भागो.
काय सांगू हो, माझ्या जीवनाची कथा अशीच आहे हो. माझं दुखलालं की असं करते तर जाऊ द्या, देते यांना पाणी आणून नाही. इथं तर ह्या बिल्डिंगमध्ये आम्ही लाईट लावल्याशिवाय तर कोणीच लावत नाही. कसली आहे की घर, कसली आहे बिल्डिंग आहे की मी लावल्याशिवाय तर कोणीच लाईट लावत नाही तिथं.
लागू दे. तू हुशार आहेस.
हायच मग हुशार.
काय
आम्हाला आमची मायबापनं शिकवले तर लाईटा लावायचं, हे करायचं, ते करायचं. इथं लोकली पागल आहे, इथं लाईटच लावत नाहीत. मीच जाऊन लावावं लागते. मला असं लाईट लावलं की भरून वाटते, कारण मी पण एकच लाईट लावली हो म्हणून म्हणते. दुसरी बी लावते लगेच, म्हणजे उजेड येते, नवरा गोरा दिसते. लावून येऊ का लाईट म्हणाली मी. आलेच हो, लाईट लावून येते तेवढं. बघा हे कोणीच लाईट लावत नाही ह्या बिल्डिंगमध्ये माझ्याशिवाय तर. बघा आता कसं दिसते भरून, लोक आहेत म्हणून दिसते. लाईटा बंद केले की काहीच नाही, असं वाटते रूम सोडून जावं.
कसं दिसतंय एरिया, हमारा एरिया अच्छा लगता है ना हमारा एरिया. दरवाजा उघडा राहू द्या, थोडंसं वारं येते. पाणी दिले ना तुम्हाला, प्लेट आणायचा ना परत समोशाला. मला न ग हो, मग पोट दुखायला, मी खाणार नाही. बघू टेस्ट थोडी छान लागल तर खाते, नसं नाही. हो
उगा नग नग म्हणते खाते आणि उगा आणलेले नग नग म्हणते. माणूस बिमार राहिले तर ते खाते कट काढून. ए, माणूस असा आहे, नग म्हण नग.
या मग समोसा खायला. आई शपथ पोळलं की ग माय. या सगळेजण खायला. चिकन आणलं असतं तर वीस रुपयाचं अजून शंभर रुपये टाकलं असतं तर चिकन आलं असतं.
हम्म आणून की मग एवढं काय त्याच्यात, खा. लई लोड घेतेस तू वीस रुपये म्हण.
मग हे खाण्यापेक्षा ते खाल्लं असतं ना.
आई ए आई
नुसतं मोबाईलमध्ये बिजी. आई कुठं आई गेलंय तुमची.
आई
तर चला स्वयंपाक बघू, काय बिर्याणी बनवायची, काय करायचं ते
बिर्याणी बनाने का है आज, बिर्याणी बनाने का है.
दाखवते तुम्हाला. बिर्याणी बनवते असते, हम्म तोपर्यंत भेटू आपण.
काय दाखवते सगळं मलाच करावं लागते आणि दाखवते.
तर चला मी बिर्याणी करते दाखवते. ह्यांनीच करणार आहेत, मी करणार नाही, कारण सांग काय ते चांगलं वाटत नाही. जाऊ द्या, सांगणार नाही. भेटू आपण थोड्याच वेळेत. सारखं नवरा भेटायला नशीब लागते हो लोकांना.
हम्म.
तर बघा काय करते माझा नवरा मस्तपैकी. इकडं मी म्हणले त्यांना थोडं बिर्याणी बनवावं, चाललंय त्यांचं आपलं कुठं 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 कुठं. मी भात ठेवून दिले आणि लसूण अद्रक ते सोडून दिले आणि त्यांनी करायला लागलेत आता मस्तपैकी काम.
काय करणार मित्रांनो, करावं लागतंय. किती केलं तर बाय बायकोसाठी एवढं तर करावं लागेल. आता मस्तपैकी बिर्याणी करणार आहे. बिर्याणी आणलाय मसाला, एक एव्हरेस्ट मसाला म्हणजे लाग चिकन घेतले चांगलं मस्तपैकी हे करून, आणि भात नुसता आरावर म्हणजे वाफेवर शिजवून घेतलाय. आता मस्तपैकी ह्याला फ्राय करून म्हणजे बिर्याणीसारखं सगळं दही बी टाकून एकदम ओकेच बनवतो आणि खाताना तुम्हाला मस्तपैकी दाखवतो बिर्याणी नेमकं कशी झाली. तुम्ही सांगा फक्त की बिर्याणी सारखीच बिर्याणी झाली आहे का आपलं उगा आपलं पोटासाठी केलंय कसं तरी, असं नको. बघूया काय काय होते काय नाही. मॅडम चाललंय तरी तिचं लसूण सोलायचं काम. ठीक आहे मित्रांनो, बघूया, बघत राहा तुम्ही.
तर फायनली बिर्याणी झाली आहे, त्यांनीच केले. आता जेवण करायचं मस्तपैकी. इथं ठेवले आणून सर्व साहित्य पण.
बसल्या
मी करते ब्लॉग एंड, भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.